नमस्कार, मी करिश्मा आणि आपण पाहत आहात माय मराठी 24x7 news channel. माय मराठी 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी. मुळशी तालुक्यातील कोंढावळे गावातील कोंढावळे विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था मर्यादित कोंढावळे संस्थेची प्रथमच निवडणूक लागली आहे. आजपर्यंत या गावची निवडणूक ही बिनविरोध होत होती, परंतु गावाची ही बिनविरोधची प्रथा परंपरा मोडली. सार्वत्रिक निवडणूक सन 2025. सार्वत्रिक निवडणूक सन 2025. कोंढावळे विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था मर्यादित कोंढावळे श्री काळभैरवनाथ पॅनलचे अधिकृत उमेदवार आहेत श्री अनंता श्रीपती चौधरी, श्री सुरेश किसन शिर्के, श्री मारुती बारकू चौधरी, श्री विजय निवृत्ती कंधारे, श्री सखाराम लक्ष्मण कंधारे, श्री अशोक गणपत चव्हाण, श्री रामचंद्र रानू कडू, श्री विठ्ठल राघू भामे, श्री अशोक धोंडीबा गुरव, सौ कल्याणी रामचंद्र शिर्के, सौ कल्पना मारुती कंधारे. या सर्व उमेदवारांचं चिन्ह आहे कपबशी, कपबशी, कपबशी. तरी कपबशी या चिन्हावरती शिक्का मारून या सर्व उमेदवारांना प्रचंड प्रचंड बहुमताने विजयी करा. मतदान दिनांक 19 जुलै 2025 रोजी. वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. स्थळ जिल्हा परिषद शाळा कोंढावळे. चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.